तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल, देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल.
नमस्कार. या चाच गावामध्ये आल्यावर त्यांची निमंत्रण पत्रिका मी बघितली, तर त्यामध्ये वारकरी संप्रदायाचे मला बरेचसे कार्यक्रम दिसले. तर जेव्हा जेव्हा मी रायगडाला भेट दिली आहे, तर रायगडमधील एक सुप्रसिद्ध पखवाजवादक जे आपल्यामध्ये नाही आहेत, इथे बसलेले जे बुजुर्ग म्हणजे ज्येष्ठ व्यक्ती असतील त्यांना कदाचित पखवाज क्षेत्रातलं एक नाव माहिती असेल, ते म्हणजे पंडित रामदादा मेस्त्री. नक्कीच तुम्ही ऐकलं असेल त्यांचं या विभागात नाव. तर त्यांचाच एक मुखडा आहे जो फार फेमस आहे. आम्ही सुद्धा त्याच लाईनी म्हणजे त्याच पखवाजाच्या परंपरेतून आम्ही शिकत आहोत. तर त्यांचा एक मुखडा सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. 11 मात्रामध्ये 33 मात्राचा असा मुखडा आहे. त्यांचेच दोन मुखडे एकत्र बनवून टोटल असा 33 मात्रांचा हा मुखडा बनवलेला आहे, सादर करण्याचा प्रयत्न करतोय. पंडित रामदादा मेस्त्री यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो.
हरी जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी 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 सावळे राम राम कृष्ण हरी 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 सावळे राम. राम कृष्ण हरी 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 सावळे राम राम कृष्ण हरी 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 सावळे राम. राम कृष्ण हरी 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 सावळे राम राम कृष्ण हरी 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 सावळे राम. राम कृष्ण हरी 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 सावळे राम राम कृष्ण हरी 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 सावळे राम. राम कृष्ण हरी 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 सावळे राम राम कृष्ण हरी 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 सावळे राम.
हॅलो.
सारे नि सा धनी नि सा धनी पद धनी पद म प पद म प ग म म प ग म रे ग सा प म ग रे सा प म ग रे सा सा ग ग रे सा नि सा ग प प म ग रे ग प नि नि ध प म प नि रे रे सा नि ध सा रे ग रे सा सा रे ग रे सा प प ध नि सा सा प ध नि सा रे रे ध नि सा रे ग ग रे ग रे म ग रे सा प ध नि सा रे ग रे म ग रे सा.
राम कृष्ण हरी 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 सावळे राम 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 सावळे राम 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 धा ना तिट धी धी ना तिट तिन्ना टक्का टक गदी गण धा तान धा तान. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. गोवर्धन गिरिधारी मुरारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी मुरारी. रामकृष्ण हरी जय जय राम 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 जय जय राम. हरी जय जय राम.
धन्यवाद, धन्यवाद. या नोटिशनसाठी आमचे परममित्र मंगेश वाघ यांच्याकडून 100 रुपयांचं लाख मोलाचं पारितोषिक आलंय. मनपूर्वक स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद.